ठिकाणी आपल्या आयुष विभागामध्ये होमिओपॅथिक दिवस आज आपण साजरा करणार आहोत. तर आज आपल्या कार्यक्रमाकरता KSC कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर कौशल सर उपस्थित आहेत. तर मी डॉक्टर पिंगळे सरांना विनंती करतो की डॉक्टर कौशल सरांना सत्कार. चालतं, मी सगळ्या प्रमुख पाहुण्यांना विनंती करतो की आज आपलं जयंतीनिमित्त पूजन करून सुरुवात करूयात कार्यक्रम.
या सर. सर या का तुम्ही आपण नाही म्हणले ना. हां सर, तुम्हाला नाही आहे. हां.
हा ना, इकडे इकडे.
आता करा.
हे कर.
फोटो काढले.
हो.
इथं नाही का? इथं आहे.
फोटो घ्या थोडीशी.
या मॅडम, इकडे इकडे या.
इकडून या.
येस.
इकडे काय?
हो, धन्यवाद.
इकडे घे.
कुठे पण
तर आज आणि त्यांनी होमिओपॅथी ही पॅथी डेव्हलप केली. ही पॅथी डेव्हलप करत असताना त्यांनी काय जे सिमिलर गुणधर्म आहेत, सारखे गुणधर्म आहेत, तर ते इफेक्टिव्ह आहेत एकामेकावर. तर अशा पद्धतीने त्यांनी शोध लावून इफेक्टिव्ह होमिओपॅथी ही डेव्हलप केलेली आहे. आणि त्या निमित्ताने होमिओपॅथीचे आज आपण जर पाहिलं तर भरपूर आजारावर त्याचे रिझल्ट आहेत. मुतखडा असेल, आश्मरी असतील, स्किन डिसीजेस, क्रॉनिक सर्व्हिस करण्यासाठी खंडेश्वरी या परिसरामध्ये 10 एकर जागा मंजूर झालेली आहे आणि ती लवकरच लवकरच आपल्या CSRकडे हस्तांतरित होईल. शेवटच्या टप्प्यात त्याची प्रोसेस आहे. एक भविष्यात पुढचा माझ्या माहितीप्रमाणे पुढचा होमिओपॅथिक दिवस किंवा त्याच्या पुढचा 1-2 वर्षातला नंतरचा आपल्या आयुष हॉस्पिटलमध्ये होईल.
तसेच डॉक्टर सॅम्युअल हायमन यांच्या जयंतीनिमित्त मी सर्वांना शुभेच्छा देतो. आजचा जो मला दिलेला विषय आहे किंवा आम्ही निवडून दिलेला विषय आहे तो असा आहे की किडनी स्टोन आणि होमिओपॅथी. तर किडनी स्टोन आता तुम्ही जर पाहत असाल की 2011मध्ये आम्ही एक स्टडी केला होता की बीड जिल्ह्यामध्ये जे स्टॅटिस्टिक काढलं होतं संख्याकी, तर त्या स्टॅटिस्टिकमध्ये असं सापडलं होतं की बीड जिल्ह्यामध्ये अनेक पेशंट हे किडनी स्टोनने ग्रस्त आहेत. तर त्यामुळे 2012ला मी विषय निवडला की आपण याच्यातच काम करायला पाहिजे. म्हणजे आपल्याला मी असं पाहिलं की किडनी स्टोनच का निवडायचं, कारण किडनी स्टोनला होमिओपॅथीमध्ये चांगला स्कोप आहे. ज्यावेळेस आम्ही स्टॅटिस्टिक काढलं त्याच्यात असं सापडलं की जास्त प्रमाणात किडनीचे स्टोन जर पेशंट असेल आणि होमिओपॅथी त्यांना बरं करत असेल तोच विषय का निवडायला नको. तर अशा पद्धतीने तो SDS असो किंवा ग्रामीण रुग्णालय असो किंवा कुटीर रुग्णालय असो, या ठिकाणी अनेक ठिकाणी आम्ही शिबिराचं आयोजन केलं आणि त्या शिबिरामध्ये अनेक पेशंट स्क्रुटिनिंग करून सर या ठिकाणी बोलून आम्ही त्यांना ट्रीटमेंट दिल्या.
सर डायरेक्ट मामा मामा मदत करतो.
आणि त्याच्यानंतर सरही माझे आम्ही स्टडी प्रोजेक्ट राबवला होता. त्या स्टडी प्रोजेक्टमध्ये आणि ते पूर्ण त्याचं कन्क्लुजन असं होतं की 3 महिन्यामध्ये जवळपास 80% लोकांना होमिओपॅथिकनी त्यांना रिझल्ट मिळाले आणि ते रिझल्ट मिळाल्यानंतर काम करायचं. आणि गेले 10 वर्ष झाले आम्ही त्याच्यावरच काम करतो. आणि आजपर्यंत तुम्हाला सांगायला काही हरकत नाही, जवळपास 8,000 केसेस आपण काही बीड जिल्ह्यातल्या 8,000 पेशंट ह्या किडनी स्टोननी बरे केल्या आणि त्या एकाही पेशंटला त्याला सर्जरीची गरज पडली नाही. तर असा हा आजपर्यंत हे आहे. तर आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे किडनी स्टोन म्हणजे काय? किडनी स्टोन म्हणजे काही ते खनिजाची थर असतात, जे कशामुळे त्याची कारणं आहेत. जर जास्त आपण पाणी कमी पित असेल, पाणी कमी पित असल्यामुळे उन्हाळ्यामध्ये लघवीचं प्रमाण प्रोडक्शन कमी होतं आणि जी काही गळती व्हायची खनिजाची, तर ती गळती जास्त होते आणि हायपर सॅच्युरेशन निर्माण होतं. हायपर सॅच्युरेशन म्हणजे जसं आपण पाण्यामध्ये जर मीठ कालवलं, पण पाणी कमी असेल आणि मीठ जर जास्त असेल तर त्याची सॅच्युरेशन जास्त वाढतं, म्हणजे त्याची तीव्रता जास्त वाढते. तसं काही खनिज आहेत, त्याचं नाव असं आहे की कॅल्शियम आणि ऑक्झलेट. ज्यावेळेस हे कॅल्शियम आणि ऑक्झाईड एकत्र येतात किंवा एका द्रावणामध्ये मिक्स केले जातात तर ते एकमेकांना अटॅच व्हायला लागतात. जसं लोह आणि चुंबक जर जवळजवळ आणले तर ते अटॅच होतात आणि ते अटॅच झाल्यानंतर त्याची छोटासा मोठं होण्याची जी प्रक्रिया आहे त्याला ॲग्रिगेशन म्हणतात. हे स्टोन ज्यावेळेस एकत्र म्हणजे छोटे छोटे जे पार्टिकल्स आहेत कॅल्शियम आणि ऑक्झलेटचे, ते एकत्र येऊन त्याचा एक छोटासा खडा बनतो किंवा त्याला आपण न्यूक्लियस म्हणू शकतो. आणि तो छोटासा खडा त्याला पुन्हा छोटे छोटे बारीक कण अजून अटॅच होऊन तो एक दिवस त्याची स्वतःची घनता तयार होते आणि तो मोठा खड्याच्या स्वरूपात आपल्याला. परंतु त्या पोझिशनला आपल्याला कधीच सापडत नाही की पेशंटला कसल्या प्रकारचे लक्षणं असतात, खडा तयार होतोय आणि कसल्या प्रकारचे लक्षणं नसतात. मग लक्षणं कधी येतात त्याला? ज्यावेळेस तो स्टोनची घनता निर्माण होते आणि त्याचं वजन निर्माण होतं आणि तो खाली युरेटरमध्ये पास येतो आणि युरेटरमध्ये आल्यानंतर तो ते युरेटरला ब्लॉक करतो आणि ब्लॉक केल्यानंतर किडनीतून जे लघवी तयार होते ती लघवी जी खाली ब्लॅडरमध्ये जायला पाहिजे युरेटर थ्रू, तर ती जात नाही आणि ती रिटर्न तशीच याच्या किडनीमध्ये साचते. त्याला हायड्रोनेफ्रोसिस म्हणतात. हायड्रो म्हणजे पाणी आणि नेफ्रोसिस म्हणजे किडनी. हे ज्यावेळेस हायड्रोनेफ्रोसिस होतं त्यावेळेस पेशंटला सिव्हिअर पेन्स व्हायला लागतात आणि सिव्हिअर पेन झाल्यानंतर त्याला पाठ आणि पोट दुखायला लागतं. पाठ आणि पोट या अशा प्रकारच्या ज्या वेदना आहेत ह्या खूप टिपिकल असतात सर. याचं म्हणजे मला तर एवढा एक्सपिरियन्स आला, जवळपास 1 लाख पेशंट पाहिले असतील मी. तर पेशंट पाहायला तरी कळतं की हा किडनी स्टोनचा आहे का कोणत्या प्रकारचा आहे.
पेन कोणता?
पेनवरच कळतं आणि एवढं इथपर्यंत पण कळतं की त्याची साईज किती असेल अंदाजे, कारण युरेटरमध्ये 8 mmच्या पुढचा खडा युरेटरमध्ये बसत नाही. जर तो लांबीला जास्त असेल आणि रुंदीला जर कमी असेल तर कधी कधी 20 mm पर्यंतचे खडे पण बसू शकतात, पण त्याची रुंदी कमी असते.
तर आम्हाला त्याच ठिकाणी कळतं की हा आपण स्टोनचा पेशंट आहे की कोणता आहे. सोबत त्याला बर्निंग युरिनेशन असतं, त्याला नॉसिया वॉमिटिंग होते, कारण ज्यावेळेस हायड्रोनेफ्रोसिस होतो त्यावेळेस त्या किडनीचं आकारमान मोठं होतं. वेदना ज्या आहेत त्या हायड्रोनेफ्रोसिसमुळे होतात, ना की पेशंटला त्या स्टोनने इंजुरी केल्यामुळे. हे लक्षात घ्या, फक्त त्याला हायड्रोनेफ्रोसिस झाल्यामुळे त्या पेशंटला त्या वेदना होतात. त्या वेदना एवढ्या सिव्हिअर प्रकारच्या असतात की ते बरेचसे पेशंट असे गडगडा लोळायला लागतात आणि इमिडिएट इतक्या वेदना असतात की ते काय जे म्हणेल त्या ट्रीटमेंटसाठी ते पेशंट तयार होतात. मग अशा वेळी आम्ही त्याला म्हणजे कन्फर्मेशन करून घेण्यासाठी काही डायग्नोस्टिक हे पॅरामीटर्स वापरतो. त्यामध्ये आपण त्याचा एक्सरे करू शकतो. त्याचा शक्यतो आम्ही एक्सरेपेक्षा सोनोग्राफी प्रेफर करतो, कारण ते एक्सरेचे थोडा एक्सपोज होण्यापेक्षा सोनोग्राफीमध्ये बऱ्याचदा, पण सोनोग्राफीसुद्धा 100% त्याची तपासणी नाही आहे. सोनोग्राफीमध्ये बऱ्याचदा मिस होत असतं आणि एक्सरेमध्ये पण काही काही पेशंट मिस होतात. जे रेडिओलुसंट स्टोन आहेत ते त्याच्यामध्ये दिसत नाहीत.
ते दिसत.
मग त्याच्यासाठी आपण सोनोग्राफी आणि एक्सरे या दोघांचा हे वापर करून आपण शोधू शकतो की हा
बेरियम मीलमध्ये ॲक्युरेसी जास्त असते का?
नाही. ॲक्युरेसी ही शक्यतो CT स्कॅनमध्ये चांगली असते. म्हणजे हा 85% पेशंटला, सॉरी, 95% आपण सांगू शकतो की वेदर साईज ऑफ स्टोन आणि लोकेशन ऑफ स्टोन हे CT स्कॅनहून चांगलं आहे.
CT स्कॅनमध्ये, हां. हां.
आता प्रत्येकच पेशंटचा CT scan करणं शक्य होत नाही, म्हणून सोनोग्राफी बऱ्याचदा हे केलं जातं.
शक्य नाही.
बऱ्याचदा सकाळ जर पेशंटनी जर जेवण केलं असेल तर सोनोग्राफी केली तर बऱ्याचदा स्टोन मिस होतो. माझ्याकडे काही पेशंट असे आहेत की सिस्टर असं झालं की स्टोनचा पेशंट आला, मला क्लिनिकली वाटतं की हा पेशंट स्टोनचाच आहे आणि पॅरामीटर्स पाहिले तर कुठंच काही सापडत नाही. म्हणजे रेडिओल्युसंट स्टोन असल्यामुळं म्हणजे ते त्याच्यावरती दिसत नाही. स्टोनचे काही अनेक प्रकार आहेत, जसं की कॅल्शियम ऑक्झलेट आहे, कॅल्शियम फॉस्फेट आहे, त्याच्यानंतर स्ट्रुवाईट स्टोन आहेत, काही युरिक ॲसिड स्टोन आहेत. असे 5 प्रकारचे स्टोन आपल्याकडे आढळतात. पण ते युरिक ॲसिड किंवा झॅन्थिन हे जे स्टोन आहेत हे थोडे त्याचं प्रमाण कमी आहे, पण जे मोस्ट कॉमन आहेत बीड जिल्ह्यामध्ये मला आत्तापर्यंत जे काही 90% स्टोनचे पेशंट सापडले त्याच्यामध्ये शक्यतो कॅल्शियम ऑक्झलेट आणि कॅल्शियम फॉस्फेट हे जास्त आहे. तर हे अशा पद्धतीने आम्ही त्याचं डायग्नोसिस करतो. डायग्नोसिसमध्ये सापडतं की स्टोन निर्माण झालेला आहे, मग त्याचे साईज आहे, त्याचं लोकेशन आहे, त्याची घनता आहे, ह्या तिन्ही चारही गोष्टींचा विचार करून आपण त्याला काही होमिओपॅथिक औषध दिले जातात. प्रत्येक स्टोनचा पेशंटला वेगळी वेगळी औषध आहेत. आमच्याकडे असं नाही की स्टोनचा पेशंट आला आणि हे हे द्या असं नाही.
ते एक एक
त्याची सगळी हिस्ट्री घेतली जाते. हिस्ट्री घेतली, आता हिस्ट्री म्हणजे माझ्यासाठी असं झालं की ते 3-4 क्वेश्चनमध्ये सगळी हिस्ट्री होऊन जाते. कारण आता मला खूप त्याचे तेच पेशंट पाहतो, माझ्या खाजगी रुग्णालयामध्ये तेच पाहतो, इथेही तेच पाहतो.
त्याच्यामुळे कळून जातं की याला कोणतं इंडिकेटेड मेडिसिन. इंडिकेटेड मेडिसिन कसे इंडिकेट करायचं, तर मग त्याच्यामध्ये काही एक 15-20 प्रकारची औषधं आहेत जी आपण त्याला निवडून देऊ शकतो.
हॅलो. बोला ना.
जसं की लायकोपोडियम आहे, बर्बेरिस वल्गरिस आहे, इक्विसेटम आहे, त्याच्यानंतर सरसापरिला आहे, कॅन्थेरिस आहे, परेरिया बर्बा आहे, ऑसिमम कॅन आहे, हायड्रँजिया आहे, सरसापरिला आहे.
9 नंबर घ्या, येईल आता 10-15 मिनटात. हो, 9 नंबर घ्या, आलोच. फीस घ्या. येईलच मग, येईलच मला येईलच लगेच.
तर असे 15 ते 20 प्रकारचे औषधं, त्यातलं सिलेक्शन ऑफ मेडिसिन कशावर डिपेंड असतं, तर त्या पेशंटची वैयक्तिक हिस्ट्री आणि त्या वैयक्तिक हिस्ट्रीहून आपण त्याला मेडिसिन देतो.
हां, ठीक.
आणि ती वैयक्तिक हिस्ट्री कशी घ्यायची, काय घ्यायची, तो टेक्निकल पार्ट आहे, तो खूप मोठा आहे, त्यासाठी एक वेगळं लेक्चर घेतलं लागेल. असं घेतल्यानंतर त्या सिलेक्शन ऑफ मेडिसिन होतं आणि तुम्हाला विश्वास बसणार नाही. बरेचदा असे पेशंट आहेत की 17-18 mmचा खडा आहे, पण तो लांबीला जास्त 17-18 mm असतो, रुंदीला 7-8 mmच असतो. परंतु 17-18 mmचा जर दिसला तर सर्जन शक्यतो त्याला ऑपरेशनकडेच पाठवतात, पण तसं करायची गरज पडत नाही. त्याच्यात जे दोन्ही डायमेन्शन आहे, त्याची लांबी आणि रुंदी, हे जर पाहून जर आपण परफेक्ट मेडिसिन त्याच्या लोकेशननुसार, त्याच्या साईजनुसार, त्याच्या काही लक्षणानुसार जर दिलं तर असे पेशंट पाहिले तुम्ही, माझे हजारो हजारो पेशंट असे आहेत की दुसऱ्या तिसऱ्या दिवशी माझ्याकडे किडनी स्टोन घेऊन येतात आणि त्यांना आता पूर्ण जिल्ह्यामध्ये त्या पेशंटला चांगला आमच्या पॅथीवरती, होमिओपॅथीवरती विश्वास बसला आहे. आणि माझं सगळ्यांना विनंती आहे की जर तुमच्याकडे काही होमिओपॅथिक किडनी स्टोनचे पेशंट असेल तर तुम्ही निश्चित इकडे आयुष कक्षामध्ये होमिओपॅथीसाठी पाठवा. आम्ही त्यांना खात्री देतो की ते बिगर ऑपरेशनचे बरे करू. आणि त्याच्यानंतर आमच्याकडे फक्त होमिओपॅथीच नसून बाकीचे इतरही काही बरेचसे पेशंट्स आम्ही या ठिकाणी बरे करतो. जसे युटराईन फायब्रॉइड आहे, त्यानंतर स्किन डिसीज आहे, हेअरफॉल आहे. पण आता बरेचदा काय होतं, जे कॉस्मेटिक ट्रीटमेंट आहेत त्याच्यासाठी औषधं गव्हर्नमेंट सप्लाय करतात. गव्हर्नमेंट म्हणतं की तुम्ही बाकीच्या इतर सिरियस पेशंटला औषधं नाहीत आणि तुम्ही कुठं कॉस्मेटिक ट्रीटमेंटसाठी मागे. म्हणजे त्यामुळे ते बऱ्याचदा जेवढे एसेन्शियल ड्रग लिस्ट आहे त्याच्यापैकीच आम्हाला औषधं मिळतो आणि त्या औषधातच आम्ही सगळं भागून घेण्याचा प्रयत्न करतो. तर मला असं वाटतं की थोडंसं याच्यावरती किडनी स्टोन आणि होमिओपॅथी याच्यावरती मला नक्कीच याचा ह्या मार्गदर्शनाचा आपल्याला फायदा होईल आणि यानंतर इथून पुढे मी या ठिकाणी पेशंट संदर्भित करताल अशी ग्वाही देतो. आणि पुनश्च एकदा होमिओपॅथी दिनाच्या आणि जागतिक होमिओपॅथी दिनाच्या आणि डॉक्टर सॅम्युअल हॅनिमन यांच्या जयंतीच्या निमित्तानं तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. Thank you.
वारे सर होमिओपॅथिक तज्ज्ञ आहेत आणि किडनी स्टोनवर त्यांचं फार महत्त्वाचं योगदान आपल्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आहे. भरपूर रुग्ण त्यांच्या नावाने येतात आपल्याकडे. आपल्या जिल्ह्यातले नाही तर जिल्ह्याच्या बाहेरचे पण रुग्ण आपल्याकडे येत असतात आणि खूप गर्दी असते. आज सुट्टी असल्यामुळे पेशंट नाही येत आपल्याकडे. तर मी आपले जे होमिओपॅथी कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर घोषाल सर आहेत, त्यांच्या पण कॉलेजमध्ये प्रोग्राम आहेत, तरी पण त्यांच्या व्यस्त शेड्यूलमधून ते आपल्याकडे आलेले आहेत. मी त्यांना विनंती करतो की ते आपल्याला मार्गदर्शन करतील.
आज ऐकायचा दिवस आहे आमचा, आज ऐकणार आहे.
धन्यवाद. सुरुवातीला एक वेदमंत्र मी म्हणेन. ओम हिरण्यगर्भ समवर्तताग्रे भूतस्य जातः पतिरेक आसीत् सदाधार पृथ्वीं जामते माम तस्मै देवाय हविषे. आरोग्याची देवता धन्वंतरी यांना नमन करतो. आणि आजच्या दिवशी ज्यांचं औचित्य आहे डॉक्टर सॅम्युअल हॅनिमन, जे एक जर्मन देशातले शास्त्रज्ञ होते, जर्मन देशातले डॉक्टर होते, ॲलोपॅथीचे डॉक्टर होते आणि त्यांनी होमिओपॅथी शोधून काढली. त्याची कारणं काय असावीत त्याची एक 2 मिनिटात मी मीमांसा सांगतो आणि त्या कारणांचा आणि आपल्या भारतीय आणि आपल्या आयुर्वेदशी कसा संबंध आहे तो सुद्धा मी 2 मिनिटात तुम्हाला सांगतो, कारण आज या भूमीत आयुष डिपार्टमेंटमध्ये आपण चर्चा करीत आहोत. तर ज्यावेळेस 1789मध्ये तुम्हाला माहिती आहे जागतिक स्तरावर फार मोठं युद्ध होतं. 1789मध्ये काय झालं, फ्रेंच राज्यक्रांती झाली आणि फ्रेंच राज्यक्रांतीमध्ये काय झालं की सगळ्या देशांमध्ये भांडणं सुरू झाली होती आणि त्याचा परिणाम सगळ्या सर्वदूर सर्व देशांमध्ये पडला. आता हा इतिहास का बघायचा आपण, तर एखादे शास्त्र, एखादी वैद्यकीय शाखा जर डेव्हलप व्हायची असेल तर त्याला सामाजिक, आर्थिक, बौद्धिक, राजकीय अशा सगळ्या पार्श्वभूमीचं पाठबळ असायला लागतं. आणि 1789मध्ये जेव्हा फ्रेंच राज्यक्रांती झाली त्याच्यानंतर काय झालं, जगामध्ये सर्वत्र सामसूम सुरू झाली, एक प्रकारची आर्थिक मंदी निर्माण झाली. आणि आर्थिक मंदीच्या नंतर काय झालं की मैत्री, समभाव हा तर विषय आलाच, पण जर्मन हा जो देश आहे ज्याची भौगोलिक आणि ऐतिहासिक जर आपण परिप्रेक्ष्य तो बघितला तर आपल्या असं लक्षात येतं की जगाची जी सांस्कृतिक राजधानी आहे ती जर्मन होती त्या. म्हणून जर्मनमध्ये काही जरी घडलं तर ते सगळ्या जगामध्ये व्हायचं, त्याची चर्चा व्हायची. आता डॉक्टर सॅम्युअल हॅनिमन ॲलोपॅथीचे डॉक्टर 1772मध्ये डिग्री मिळवली, MD मिळवली, काम करायला लागले. पण तत्कालीन औषध व्यवस्थेमध्ये त्यांना काही समाधान नव्हतं की काही पॅरासिटामॉल असेल फक्त ताप दुरुस्त व्हायचा, दुखत असेल तर फक्त दुखणं कमी व्हायचं. पण त्याच्या मूळ कारणाशी जाऊन ते चर्चा करत होते की नेमकं कसं व्हायला पाहिजे.
तर तिथं काही मनाला समाधान नव्हतं. मग त्यांनी काय केलं की त्यांनी प्रॅक्टिसच बंद करून टाकली त्यांची ॲलोपॅथी. पण मोठ्या लोकांचं कसं असतं की एखाद्या गोष्टीला विरोध केला ना तर नुसतं ते विरोध नाही करत, ते त्याचं समाधानसुद्धा शोधून देतात. आणि ह्या समाधान शोधून देत असताना त्यांनी काय केलं की मी नुसतं ॲलोपॅथीला विरोध नाही करणार, तर मी ॲलोपॅथीच्या पेक्षा चांगल्या पद्धतीची एखादी औषधी व्यवस्था निर्माण करता येईल का याच्यासाठी मी प्रयत्न करणार, असं त्यांनी असं ठरवून घेतलं. आणि मग त्यांनी पुस्तकांचं भाषांतर सुरू केलं. शेवटी रोजीरोटीसाठी काहीतरी पाहिजेच ना. पण दैवी संकेत असे होते की जेव्हा त्यांनी काही पुस्तकं इंग्रजीतनं जर्मनमध्ये रूपांतरित करत होते तर त्या पुस्तकामध्ये एका ठिकाणी त्यांना रेफरन्स मिळाला की सिंकोना बार्क नावाचं एक औषध आहे जे मलेरियावर खूप चांगल्या पद्धतीने, आपण आज चायना ज्याला चिनिनम sulphur चिनिनम आहे ना China, तर हे ड्रग जे आहे ते आजही आपण वापरतो.
China officinalis, China officinalis.
कशासाठी? मलेरियासाठी. मग त्यांनी 1772, 74, 75मध्ये हे जेव्हा लक्षात आलं त्यांच्या की जे सिंकोना बार्क नावाचं औषध आहे हे मलेरिया कमी करतं आणि तेच औषध मलेरियासारखी लक्षणं निर्माण करतं, हा रेफरन्स आला आणि ते थांबले. ते म्हणाले हे कसं शक्य आहे की एखादं औषध एखादं दुरुस्त करू शकत असेल आजार, पण निरोगी माणसांनी ते औषध घेतलं तर ते आजार कसा निर्माण करेल? मग त्यांनी बुद्धी चालवली. ते म्हणे पहिले मी हे औषध निरोगी अवस्थेमध्ये मी घेऊन बघतो, आणि त्यांनी ते औषध घेतलं आणि त्यांना मलेरियासारखी लक्षणं निर्माण झाली आणि इथेच होमिओपॅथीचा उगम झाला. मधला रेफरन्स खूप समान जातो, त्याचं नाव आहे समसमान शमयती, म्हणजे सारख्यानी सारखेपणा घालवला जातो असं आयुर्वेदमध्ये पण म्हटलेलं आहे, हजारो वर्षापूर्वी म्हटलेलं आहे. पण असं म्हटलेलं आहे की एखादा विचार जेव्हा निर्माण होतो तर तो जगभरातल्या अनेक लोकांमध्ये एकाच वेळेस तो प्रक्षेपित होत असतो. आणि तो विचार हॅनिमनच्या काळात हॅनिमनच्या डोक्यामध्ये तो प्रक्षेपित झाला आणि त्यांनी ते पुढे त्याचं होमिओपॅथी म्हणून त्याचं नाव दिलं. होमिओस म्हणजे सिमिलर, पॅथस म्हणजे आजार, असं होमिओपॅथी. आता 1789मध्ये त्यांनी हा विचार मांडला, 1795मध्ये मी असं म्हणेल. आणि 1795मध्ये जेव्हा हा विचार मांडला की सारख्याने सारखेपणा घालवला जातो, त्याच्याच वेगळ्या अर्थाने काट्याने काटा काढला जातो, आपल्याकडे म्हटलेलं आहे आयुर्वेद. आणि म्हणून जगातल्या सगळ्यात जास्त होमिओपॅथिक डॉक्टरांची संख्या भारतात, कारण आपल्याला पार्श्वभूमी आहे त्या गोष्टीची, आपल्याला सहजगत्या ते समजून घ्यायला आम्हाला ते सोपं पडतं. हॅनिमनच्या काळात मेडिकल कॉलेजेस नव्हते, होमिओपॅथीचे कॉलेजेस नव्हते, पण त्यांना ते समजावून सांगायला अडचण यायची.
पण जसा वेळ जात गेला, 70, 80, 100 वर्ष गेले, जेव्हा पहिलं होमिओपॅथिक कॉलेज कलकत्त्याला निघालं आणि त्याच्यानंतर पहिलं होमिओपॅथिक कॉलेज विदर्भात निघालं आणि त्यानंतर मराठवाड्यातलं पहिलं होमिओपॅथिक कॉलेज आमचं सोनाजीराव क्षीरसागर होमिओपॅथिक कॉलेज. तर 1972मध्ये जेव्हा आमच्या संस्थापकांनी हे कॉलेज काढलं त्यावेळेस काही नव्हतं बीडमध्ये. बीडमध्ये साधं स्टॅपलरची पिनसुद्धा 72मध्ये मिळत नव्हती, औरंगाबादला जावं. तर अशा परिस्थितीमध्ये, विपरीत परिस्थितीमध्ये होमिओपॅथी का टिकून राहिली, तर त्याचं कारण असं आहे की अतिशय निरुपद्रवी, म्हणजे तुम्ही चुकीचं जरी औषध घेतलं तरी तुम्हाला त्याचे साईड इफेक्ट्स नाही. तुम्ही जर स्टिरॉइड चुकून खाल्ले जास्त तर साईड इफेक्ट्स होतात, अँटीएपिलेप्टिक ड्रग्स खाल्ले तर तुम्हाला माहिती आहे सगळं. अहो स्टिरॉइडचे तर एवढे साईड इफेक्ट्स आहेत भयंकर, जिभेवर केस येतात, जिभेवर केस, इतके भयानक आहे. तर तसं होमिओपॅथीमध्ये नाही आहे. आणि म्हणून लहान बालकांमध्ये, माता भगिनींमध्ये होमिओपॅथी जास्त प्रमाणात काम करते. कारण काय की पुरुष लोकांना साधारणपणे काही सवयी असतात तंबाखू खाण्याची, त्यामुळे लहान मुलांमध्ये आणि ह्याच्यामध्ये फार जास्त चांगल्या पद्धतीने माता भगिनींच्या आजारांमध्ये होमिओपॅथीनं खूप चांगल्या पद्धतीने काम केलं. आणि हे करत असताना आयुष डिपार्टमेंट 1995ला मला वाटतं सुरुवात झाली आयुष डिपार्टमेंटची. आपल्याकडे 1911-12च्या सुमारास आयुष डिपार्टमेंट
8ला
इथे आपल्याकडे नियुक्ती झाली. आणि त्यावेळेस गौरी मॅडम होत्या, त्यांनी डॉक्टर वारेंच्या सांगण्यावरनं आणि बाकीच्या लोकांच्या आमच्या रेट्यामुळे इथं आयुष डिपार्टमेंट सुरू झालं. आता गेली 10-12 वर्ष यायला गेली. आता इथे कसं आहे की होमिओपॅथी असेल, आयुर्वेद असेल, युनानी असेल, ही सगळी आयुष डिपार्टमेंटच्या अंतर्गत येणारी विद्याशाखा. तर ह्या औषधी शाखांमध्ये अंतर्गत समन्वय असणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, आम्ही तर आयुर्वेदला मातृस्थानी मानतोच मानतो, कारण ते आहेच आहे की मग मर्दनम गुणवर्धनम असेल किंवा मर्दनम गुणवर्धनम आमच्याकडे घेतलेले आहे, एकद्रव्य चिकित्सा असेल वाग्भटांची ती आमच्याकडे घेतलेली आहे. तर ह्याच्यातनं आम्ही वेगळं काही करतो अशातला भाग नाही, आम्हाला माहिती आहे, बॅकग्राऊंड आहे, आणि म्हणून आम्ही ते जास्त चांगल्या पद्धतीने होमिओपॅथीला समजून घेतलेलं आहे. आता परवाच माझ्या एका आयुर्वेद मित्रांनी रावणकृत अर्कसंहिता नावाचं पुस्तक रावणाने लिहिलेलं आहे, अर्कसंहिता नावाचं अतिशय रेअर पुस्तक. तर त्याच्यामध्ये जे अर्क तयार करण्याची पद्धती आहे ती आणि सर होमिओपॅथीमधले मदर टिंचर इतके समान जातात, मग आसव असतील, बाकीच्या गोष्टी असतील, तर खूप समान जाणारी ही सिस्टम आहे. तर ह्याच्यात असं काही करता येईल का? आता मी आज आतापर्यंत इतिहास सांगितला, आजच्या गोष्टी सांगितल्या. किडनीसारख्या आजारामध्ये अनेक लोकांना ऑपरेशनला जायला लागतं. डॉक्टर साहेब जे काम करतात फार मोठा टीम आहे. बऱ्याच जणांना माहीतच नाही की होमिओपॅथीसारख्या शास्त्रामध्ये अश्मरी जी असते.